श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय पस्तीस. उग्र तारादेवीचे विवरण वर्णन. तारादेवीच्या उपासकांच्या दुष्कर्मावर श्रीपाद प्रभूंची शिक्षा आणि कटाक्ष. शरभेश्वर शास्त्रींचा निरोप घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. लौकिक व पारलौकिक जगात काही मिळवायचे असल्यास त्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण हे एकच साधन आहे असा आम्ही विचार केला. थोड्या दूर गेल्यानंतर आम्हाला एक आश्रम दिसला. त्या आश्रमात एक सिद्ध महर्षी राहत होते. ते महर्षी पूर्ण वैराग्यशील असून त्यांनी कौपीन धारण केले होते. दोन शिष्य आश्रमाच्या दारात उभे होते. आम्हाला पाहताच त्यांनी आपण शंकरभट्ट आणि धर्मगुप्तच आहात ना असा प्रश्न केला. आम्ही होय म्हणताच त्यांनी आम्हाला आत नेले. तिथे तारादेवीची मूर्ती होती. ते सिद्ध महर्षी तारादेवीचे उपासक असल्याचे समजले. सिद्ध महर्षी म्हणाले, तुम्ही येणार असल्याची पूर्वसूचना आम्हाला श्रीपादांनी अगोदरच दिली होती. श्री प्रभूंच्या आदेशानेच आपले आदरातिथ्य करण्यात आले. मी तारादेवीचा उपासक आहे. ही माता आपल्या भक्तांना सदैव मोक्ष प्रदान करून त्यांना तारते, म्हणूनच तिला तारादेवी हे नाव पडले आणि तेच व्यवहारातही रूढ झाले आहे. हिच्या कृपेने अकस्मात वाचाशक्ती प्रसाद रूपात मिळते, त्यामुळे हिचे नाव नील सरस्वती असे पडले. ही माता भयंकर अशा विपत्तीतून भक्तांचे रक्षण करते. पूर्वकाळी हयग्रीव या नावाने तिघे जण होते. एक विष्णुमूर्तीचा अवतार हयग्रीव, दोन हयग्रीव महर्षी आणि तीन हयग्रीव राक्षस. तारादेवीने हयग्रीव राक्षसाचा वध केल्यामुळे ती नील विग्रह रूपिणी या नावाने प्रसिद्ध झाली. या देवीच्या कृपेने अतिसामान्य माणूस सुद्धा बृहस्पतीसारखा विद्वान होतो. भारतवर्षात तारादेवीची उपासना सर्वप्रथम वशिष्ठ महर्षींनी केली, त्यामुळे या मातेला वशिष्ठ आराधिता असे नाव पडले. मी तारादेवीचा उपासक आहे, परंतु मला तारा मातेच्या दर्शनाचा लाभ कधीही झाला नाही. मी मिथिला देशातील महिषी या गावातील उग्र तारा सिद्धपीठाचे दर्शन घेतले. या ठिकाणी तारा, एकजटा आणि नील सरस्वती अशा त्रिमूर्ती एकाच ठिकाणी आहेत. मध्यभागी उंच मूर्ती आणि आजूबाजूला त्यापेक्षा थोड्या लहान आकाराच्या मूर्ती आहेत. वशिष्ठ महर्षींनी या ठिकाणीच तारोपासना करून सिद्धी प्राप्त केल्या होत्या असे त्या गावातील वयोवृद्ध लोकांनी सांगितले. उग्र तारा देवीचे दर्शन घेऊन बाहेर पडताच एका सुंदर आणि आकर्षक रूपाच्या बालिकेला समोर पाहिले. त्या बालिकेच्या पैंजणांचा आवाज कर्णमधुर होता. ती बालिका छुमछुम करीत चालत असताना तिच्या पैंजणांचा आवाज माझ्या हृदयात प्रतिध्वनित होत होता. त्या बालिकेने मला प्रश्न केला, बाबा कुठे कुठे आणि किती फिरशील? माझ्या दर्शनासाठीच या संपूर्ण लोकाची भ्रमंती चालवली आहेस, हे खरे आहे ना?
हे ऐकून तर मी आश्चर्यचकितच झालो. ही उग्रतारा देवी आहे की कोणी वेडगळ मुलगी असे बोलत आहे? तारा भगवती शवरूप शिवावर प्रत्यालीढ मुद्रेमध्ये बसलेली असते. प्रत्यालीढ अर्थात अभयकर, एक पाली एक पाय खाली ठेवलेला व एका पायाने मांडी घातलेल्या अवस्थेत. ती नीलवर्ण त्रिनेत्रा असून तिच्या हातात कात्री, कपाल, कमळ आणि खड्ग या वस्तू असतात. ती व्याघ्र चर्म धारण करते. गळ्यात मुंडमाळा धारण करणारी ही देवी भोग आणि मोक्ष देणारी आहे. त्या मंगलमयी देवीचे खरे स्वरूप असे आहे. मी आत्ता पाहिलेले बारा तेरा वर्षाच्या सुंदर बालिकेचे रूप मुग्ध करणारे आणि मोहक आहे. त्यामुळे मी आश्चर्यचकित झालो होतो. काहीच बोलू शकलो नाही. तेवढ्यातच त्या बालिकेचे शरीर अत्यंत तेजस्वी झाले आणि त्या बालिकेने मुलाचे रूप धारण केले. त्या बालकाचे नेत्र योग्यांच्या नेत्रांसारखे अत्यंत दयार्द्र आणि शांत होते. त्याचा रंग स्वर्णकांतीप्रमाणे होता. ते स्वरूप अत्यंत दिव्य आणि तेजोमय होते. त्या बालकाच्या दोन्ही पायात पैंजण होते. माझ्या पायातील हे पैंजण खूप घट्ट झाले आहेत, ते तू काढू शकतोस का, असे त्या बालकाने मला विचारले. मी त्याला होकार देऊन अत्यंत हळुवारपणे त्याच्या पायातील ते दिव्य पैंजण काढून घेतले काढून दिले. तेव्हा तो बालक मला म्हणाला, हे दोन्ही पैंजण तू तुझ्याजवळच ठेव. यांच्यात जीवशक्ती आहे. तू कुठे जावे, काय खावे, कुणाशी बोलावे या सर्व गोष्टींचा निर्णय हे पैंजणच घेतील. असे बोलून तो बालक अंतर्धान पावला. मी कालीघाट येथे कालिका मातेचे दर्शन करून दक्षिण दिशेस गेलो. पुरी या महाक्षेत्राचे दर्शन घेतले. दक्षिणेतील सिंहाचल क्षेत्राचे दर्शन घेतले. माझ्या पूर्वसुकृतानेच पादगया क्षेत्र असलेल्या श्री पीठिकापुरात पोचलो. तिथे कुक्कुटेश्वर स्वामींचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तमूर्तीच्या जवळ एका सापाचे वारूळ होते. त्या बिळात एक देवता सर्प होता. मी दत्ताचे दर्शन घेतल्यानंतर त्या सर्पाने सुद्धा मला दर्शन दिले. त्या सर्पाच्या दर्शनानेच माझ्यातील कुंडलिनी जागृत झाली. माझे शरीर माझ्या स्वाधीन राहिले नाही. मी भ्रमिष्टाप्रमाणे इकडे तिकडे फिरत मोठ्याने तारा मातेचा नामघोष करीत होतो. योगायोगानेच मी नरसिंहवर्मा नामक क्षत्रिय जमीनदाराच्या घरासमोर आलो. महिषी या गावात पाहिलेल्या बालिकेचे रूप पुन्हा माझ्या डोळ्यासमोर दिसले, परंतु ती बालिका थोड्याच वेळात बालकाच्या रूपात बदलली. मला दर्शन झालेला तोच तेजोमय दिव्य बालक माझ्या डोळ्यापुढे होता. श्री वर्मांच्या घरी एक निराळाच टांगा होता. त्या दिव्य बालकाला त्या टांग्यात बसून आपल्या मातेच्या घरी जायचे होते. श्री वर्मांनी एका सेवकाची व्यवस्था केली. तो सेवक तिथे हजर झाला. त्या बालकाने त्या सेवकाला सुद्धा टांग्यात बसविले आणि मला म्हणाला, तू जर हा टांगा ओढला नाहीस तर तुझे कातडे काढून त्याचे पादत्राण करून घालीन. खरा तर मी चांभार आहे. कातडे काढून चप्पल शिवणे हा माझा व्यवसाय आहे. तुझ्यासारख्या जनावराचे कातडे हे म्हशीच्या किंवा गाईच्या कातड्यापेक्षा श्रेष्ठ असते.
सक्ती केल्यामुळे मी गाडी ओढण्याचे मान्य केले. त्या बालकाच्या हातात गुरांना हकलण्यासाठी वापरली जाणारी एक छडी होती. ती गाडी ओढण्यासाठी मला फार कष्ट पडत होते. शिवाय तो बालक त्याच्या हातातील छडीने मला सारखे मारीत होता. त्या दोघांचे वजन वीस माणसांच्या बरोबरीचे होते. मोठ्या कष्टाने ती गाडी मी ओढत असताना जखमेवर मीठ चोळावे तसा तो बालक मला छडीने जोरजोरात मारत होता. मी ती गाडी कशीबशी त्या बालकाच्या मातेच्या घरापर्यंत पोहोचवली. त्या बालकाबरोबर आलेल्या सेवकाला माझी परिस्थिती सहन झाली नाही, परंतु तो बालक त्याच्या करमणुकीसाठी फारच क्रूरतेने वागत होता. या दुरात्म्यावर दयामाया दाखवलीस तर तू देखील शिक्षेस पात्र होशील, असे त्या बालकाने सेवकाला बजावून सांगितले. मला कमरेच्या वर काही वस्त्र नव्हते. रक्ताच्या धारासारख्या वाहत होत्या. त्या बालकाने घरात जाऊन तिखट आणून माझ्या अंगाला लावले, परंतु माझ्या कमरेला मात्र महिषी गावात मिळालेले पैंजण होते. तेवढ्यातच त्या दिव्य बालकाची पुण्यमूर्ती आजी राजमांबा बाहेर आली. तिचे दुसरे नाव पुण्यरूपिणी असे होते. तिचे दर्शन झाल्याबरोबर माझ्या शरीराची आग शांत झाली. तिचे यजमान बापनार्युलू या नावाने सुप्रसिद्ध सत्य ऋषीश्वर होते. ते म्हणाले, बाबा, तू कोणत्या गावाचा आहेस? कुठून आलास? थोडा वेळ विश्रांती घेऊन भोजन करून जा. त्यांनी हिंदी भाषेचा वापर केला. त्या सेवकाने श्रीपादांनी दिलेल्या कठोर वागणुकीचे त्यांच्या आज आजी आजोबांपुढे वर्णन केले. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजी, हा सेवक चक्क खोटे बोलतोय. या माणसाच्या अंगातून रक्त अजिबात आलेले नाही. त्या घामाच्या धारा आहेत. मी त्याच्यावर तिखट लावले नाही, ती चंदनाची उटी होती. हवे तर त्या सेवकाला पहावयास सांगा. त्या सेवकाने पाहिले, श्रीपादांनी जे सांगितले ते तंतोतंत खरे होते. तेवढ्यात बापन्नार्युलू म्हणाले, श्रीपादा, तू सत्यव्रती आहेस. तिथे रक्ताच्या धारा म्हणालास तर रक्ताच्या धारा दिसतील. चंदनाची उटी म्हटलीस तर तीच दिसेल. तू जे म्हणशील तेच तिथे दिसते. म्हणजे तू साक्षात उग्रतारा देवीचे रूप आहेस असेच वाटते. उग्रतारा देवीच्या अनुग्रहाने वाचासिद्धी प्राप्त होते असे ऐकले होते आणि ते साक्षात समोरच दिसूनही आले. उग्रतारा देवीप्रमाणे तू केवळ संकल्पानेच कोणत्याही वस्तूंचे स्वभाव धर्म बदलू शकतोस. तुझा लीला विनोद थांबवून आता त्या अभाग्यावर करुण दृष्टी टाक. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले, आजोबा, आपण अगदी खरे बोललात. मी संकल्प करीन आणि तो संकल्प लगेच फलीभूत होईल असे म्हणालात. हे कुठपर्यंत खरे आहे की खोटे आहे याचा निर्णय शास्त्रांच्या साहाय्यानेच करता येईल. असो, हा आगंतुक एक सद्ब्राह्मण आहे आणि उग्रतारा देवीचा उपासक आहे, हे सर्व ठीक आहे. पण याने संन्यास दीक्षा कुणाही गुरूंच्या अनुमतीने न घेता त्याला जसे योग्य वाटले त्याप्रमाणे आपल्या मर्जीने घेतली आहे.
याच्या पित्याने अनेक कष्ट सहन करून याचे पालन पोषण करून याला मोठे केले. याच्या मातेला गर्भावस्थेत फार कष्ट सहन करावे लागले. याच्या जन्माचे वेळी याच्या मातेच्या अंगातून बरेच रक्त निघाले. रक्ताळलेल्या जखमेवर मिरचीची पूड लावल्यास ते दुःख जसे असते तसेच दुःख त्या मातेने तेव्हा सहन केले होते. ते दोघेही आता या जगामध्ये नाहीत. काशीमध्ये वास केल्याचे फळ. नरसिंहवर्मांच्या घरात असलेला सेवक दुसरा कोणी नसून या आगंतुकाचा पूर्वजन्मीचा पिताच आहे. त्याची पत्नी यांची पूर्वजन्माची माता आहे. मृत्यू झालेल्या पूर्वजांना योग्य विधीने पिंड प्रदान न करणे हे एक पापच आहे. या आगंतुकाने संन्यास घेतल्यामुळे माता पित्यांचे पिंडदान केले नाही. याचे पापकर्म आणि पुण्यकर्मच याला इथे म्हणजे पादगया क्षेत्री श्री पीठिकापुरात घेऊन आले. याने अत्यल्प दुःख सहन करून आपल्या पापकर्माचे फळ अनुभवले आहे. याच्या सर्व दुष्टकर्मांचा परिहार झाला. शिशु नऊ महिने मातेच्या गर्भात असतो, तसेच काशी क्षेत्रात नऊ महिने नऊ दिवस नऊ घटिका राहिल्यास तो मनुष्य पितृपाशातून मुक्त होतो. श्री पीठिकापुरम हे काशी क्षेत्रासारखेच आहे. या आगंतुकाने त्याच्या पूर्वजन्मीच्या मातापित्याची नऊ दिवस सेवा केल्याने हा पितृदेवतांच्या शापातून मुक्त होईल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. मी प्रभूंच्या आदेशाप्रमाणे माझ्या गतजन्मीच्या मातापित्यांची सेवा केली व प्रभूंचा आशीर्वाद मिळाला. त्यांच्याकडून मिळालेले पैंजण देवघरात सुरक्षित ठेवले. मला उग्र तारा देवीच्या अनुग्रहाने सिद्धी प्राप्त झाली. माझ्या मंत्रशक्तीच्या बळावर मी लोकांचे दुःख आजारांचा परिहार करू लागलो. ते सिद्ध म्हणाले, आपण इकडे येण्यापूर्वी श्रीपाद श्रीवल्लभांनी मला दृष्टांत दिला. ते म्हणाले, शंकरभट आणि धर्मगुप्त असे दोन यात्रेकरू या मार्गाने इथे येतील. त्यांचे योग्य आदरातिथ्य करून त्यांची इथे राहण्याची सोय सुद्धा करावी. तसेच माझे पैंजण त्यांना बक्षीस म्हणून द्यावे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय पस्तीसावा समाप्त.